स्पर्धा परीक्षांमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांना बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतं, कारण की एका प्रॉपर गायडन्सची कमी त्यांना तिथे भावते. तिथे तुम्हाला मदत होणार IBC इन्स्टिट्यूटच्या 13 वर्षापासून अनुभव असलेल्या शिक्षकांची, जे तुम्हाला मदत करतील तुमच्या कुठल्याही प्रॉब्लेमला सहजरित्या कसं सोडवता येईल हे सांगण्यासाठी. तर स्पर्धा परीक्षांमध्ये जेही अडथळे असतात, जेही प्रॉब्लेम्स असतात, हे गेल्या 13 वर्षापासून IBC institute हे बारकाईने बघत आहे आणि ह्या अडथळ्यांवर योग्य मार्गदर्शन, योग्य मार्ग तुम्हाला दाखवण्याचं काम ते करत आहेत. तर जर तुम्हीही banking, staff selection, railway, insurance किंवा इतरही काही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सची तयारी करत असाल, ज्यामध्ये बुद्धिमत्ता, गणित, रिझनिंग ह्या सगळ्या विषयांचं, इंग्लिश ह्या सगळ्या विषयांची जर तुम्हाला अडचण वाटत असेल, तर ह्या अडचणींवर मात करण्यासाठी नक्की एकदा IBC इन्स्टिट्यूटच्या नाशिक रोड किंवा अशोक स्तंभ ह्या शाखेला व्हिजिट करा, जेणेकरून या सगळ्या अडचणी दूर कशा करता येतात हे आम्ही तुम्हाला पटवून सांगू शकतो. तुमच्या सरकारी नोकरीच्या मार्गात येणाऱ्या सगळ्या अडचणींना आम्ही दूर करू शकतो. तर आजच वाट कसली बघताय? आजच व्हिजिट करा, आजच व्हिजिट करा आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी पहिलं पाऊल उचला. धन्यवाद.